अठरा भुजी नऊ कांगणी देवी वो. अरे मरी बासटे कनी चोकटे मरी माऊर गणी रेणुकावो. भाजीन बासटे काननी चोकटे काय बादरानी देवीला मरी मशिंदर न पासानी देवी वो. बाजीन बुराजना ताबा मेदरे वो. खंडाना मारता बा मेदरे डाले तलवार ना मारे ताबा मेदरे वो मरी देवे वो. बाजन येल मांडोनी नायकने शिंद मेळानी शिकोतरे बारा कातीना बराडा उडाये. बाजिन बिगरे येवले या न गाजे सोन बा देऊल पर चलाय मरी देवे वो. दोळ बांधानी मेलडे राजा जुनिया राण्या रबाडीनी मेलडी ना राजवो. बाजिन हबुगड बाबुगण मे का करी कोरमीन राजल्यान वानाल बंदे आगाडी पिछाडी ना मोर बंदावो तू. बाजिना धरले जावीने मर शेल्या घरानाने हल दांडी मागरणी कै वडावड पण गाये आटरा भुजी नौकांगणी देवी वो तू. चाले तो कुकुन पाऊले पडिया के मोळा नरतन जडे जल्लार पूर्ण ऊचा मरी जल्लार पूर्ण देवे. बाजना दल जाविने सोबता शिनगारे करे हरिया.